चल, हे दिसतंय ना पूर्ण आमचं शेत आहे बघ. तुला किती दिवसापासून तुला म्हणते तू ये इकडं ये इकडं, तो काय यायला तयारच नाही.
हा ना. अगं सुट्टीच नव्हती मला. छान आहे बरं का तुमचं शेत.
हा ना, आता आलीस ना तर निवांत 4-8 दिवस राहा बघ आता.
हम्म. एवढे?
हो मग आपण मस्त फिरायला बिरायला जाऊ कुठं तरी, मस्त काय तर पार्टी वगैरे करूया.
नाही ग, एवढे दिवसात.
खूप दिवसांत आलीस तर.
उद्याच जाऊ ना मग, एवढे दिवस नाही थांबता येणार अगं मला.
अगं थांब, कुठे एवढं लवकर जातीन काय.
एवढी वाटेनं देऊन टाकली शेवटी.
हा, मग काय आहे ते?
कायला भांडणाचा कार बनायचं, आणि आपलं मन बी मोठं आहे.
नाही भांडणं करून उपयोगच नाही.
तात्याला काय म्हणलं, जाऊ दे थोडी जागा गेली तर समाजाला काहीतरी देणं लागतो का नाही आपण,
हा मग काय आहे ते? हा जा वाट पाहिजेतच ना.
करून टाकली मग. <laughs> काय कवर चालायचं हा. ती दिसते का ती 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 तिला आहे ना लय दिवस झाले रे मी विचारतोय, म्हणलं बघ काय करून टाकू लग्नाचं, आपल्या शेजारी शेजारी बांधाला वावर येत.
मग काय म्हणते ती?
हो बी म्हणा ना नाही बी म्हणा ना, कवर झुलवत ठेवलंय.
तिच्या मनात नाहीच असणार आहे.
असं नको म्हणू राव, हो असन
बरं, बघू विचारून मग काय आहे ते एकदा.
त्याच्याशिवाय आली का रानात ती, त्याच्याशिवाय आली का?
हा, तेवढं आहे.
हा <laughs> पोरींचं असंच असते. अरे बघतो आता बाजरीला राखण करायची गरज आहे का, ती मला राखण आली.
हे ह्याला काय राखण करायची गरज आहे?
चल ए, चांगला दिसतोय का मी?
हा एकच नंबर.
चल.
काय कसं काय वाटलं रोड?
रोड
हा कस काय रोड तुमच्यासाठी ठेवलाय.
चांगलाय.
आणि हा हाय गाई करायची नाही म्हणलं,
स्वतःच्या खर्चातून गेला दादा रोड.
हा
हा
माहिती आहे आम्हाला.
डांबर बिंबर टाकून येणार रे.
तेच मला माहिती आहे, मी इथलीच आहे.
<laughs> आपण सांगणं काम आहे आमचं. हा उद्या एखाद्याने कान भरलं तुमचं, नाही ठेवलं आम्ही रोड, मग गैरसमज दूर झाले पाहिजे ना आपल्यातले.
हा मग काय आहे?
हो ना.
<laughs> आता रस्त्याचा तर विषय झाला दूर, रस्त्याची काय नाही अडचण नाही.
मग सारखं जाऊ द्या आम्हाला.
तसं नाही, एक विषय झाला पण अजून बरेच विषय राहिलेत ना.
हो का?
तुम्हाला इतके दिवस झाले मी विचारत होतो काय करायचं त्याचं.
काय विचारलं तुम्ही मला?
अहो आपल्या लग्नाचं काय करायचं?
तोंड बघितलंय का स्वतःचं? तोंड बघितलंय? आणि
रोज पावडर लावतोय, हा पावडर नाही भेटली तर गव्हाचं पीठ लावतोय, पण बिन मेकअपचा हिंडत नाही मी, एवढा देखना माणूस आहे.
मागं लागलं हे असंच.
ते बघा ना जरा. अहो हा एवढं काय शेजारी शेजारी रान आहेत आपली, अहो रानं बी एक झाल्यात, आपण बी एक होऊया. हा हा
बर झालं, सारखं बाजूला जाऊ द्या आम्हाला.
वाईट काय माझ्यात, वाईट काय?
चांगलं काय? चांगलं काय? काय चांगलं?
काय काय वाईट आहे म्हणे?
चांगलं तरी काय?
एक नंबर दिसतोय आमचा दादा.
अरे अहो बघा राव थोडा तरी विचार करून, असं ना करू, भोपळा सुद्धा उपयोगाचा आहे.
हा बाय बाय, एक नंबर. भोपळ्यावर तोंड घेऊन तसलं.
हा कापला तर चार माणसं जेवत्यात.
म्हणजे तुमचं शेवट नाहीच आहे का?
काय बोला या माणसाला आणि काय नाही.
तुमचं नाहीच आहे का?
नाहीच आहे.
नाही पक्क?
हो. हो.
आता माझ्यासमोर कुठलाच इलाज नाही राहिला, काय नाही नाही ना हो बाजूला. या बघा तुम्हाला सांगू का, 25 एकर जमीन आहे मला, शेततळे 2 एकर गेली जागा तरी चालेल, पण शेजारी पाजाऱ्यांना रोड दिलाय. अहो एवढी पुण्याची कामं केलेत मी आणि खुशाल नाही म्हणतात मला. बघा थोडं मन परिवर्तन करा त्यांचं.
का नाही म्हणती, चांगलं आहे की.
हा
तोंड बघितलं त्याचं?
अहो
ए, तोंडावर नका जाऊ, आमच्या दादासारखं पोरग तुला सात जन्मातून भेटायचं नाही.
ए तू गप रे, तू नको बोलू मध्ये मध्ये.
आहे, बघितलं का दादा कसं आहे?
अरे हे म्हणजे कसं आहे माहितीये का, वर कागदाला किंमत आहे, आतमधलं मटेरियल बघा तुम्ही जरा. अहो तोंडाव काय जाता, मन बघा माझं, मन किती मोठं आहे, मन मोठं आहे का नाही माझं? आज कोण कोणाला गुंठाभर देतंय का?
नाही देत.
2 एकर जागा सोडली रोडसाठी, पदर पैशांनी डांबर टाकणार आहे त्याच्यावर. अहो असं नुसतं गुळगुळीत झालं पाहिजे. अहो, एवढं सगळं केलंय, आता तुम्ही सांगा काय बाकी राहिले?
पण तिला का सांगताय?
काहीच नाही.
काय संबंध तिला सांगण्याचा? हा,
आता कसं आहे, तुम्ही नाही म्हणले,
म्हणून का तिला प्रपोज करताय काय लगेच?
केला सुद्धा कळलं असेल तुम्हाला.
वाटलंच होतं, वाटलंच होतं, तुमची लायकीच ती आहे. कळलं ना?
लायकी काढायची ना, तिला सांगायची सुद्धा गरज नाही.
हा, लायकी नाही काढायची.
बघा मनाच्या तारा अशा बरोबर तार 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 जुळल्या.
हा, दिसलं की लगेच चालू झालं आहे का नाही?
या बघा आमच्या लग्नाचा प्रश्न आहे, आम्ही सोडवणार, तुमचा नाही ना विषय, मध्ये तोंड घालू नका, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर आहे.
काय बरोबर आहे? काय बरोबर आहे?
अगं काय कमी आहे, चांगलं आहे.
करते का मग त्या संग लग्न? हा, अगं काय पागल आहे काय? चल.
ओ इकडे ना एक मिनिट, इकडे तुम्ही एक मिनिट, इकडे इकडे इकडे.
कसं?
हे बघा एवढं सगळं असताना ना तुम्ही थोडा विचार केला पाहिजे बरं का माझ्याबद्दल. ऑफर चांगली आहे का नाही?
हा मी सांगते विचार करून तुम्हाला.
अहो विचार काय करता तुम्ही? अहो, हो म्हणून टाका सर. आईला मी तरी कुठे यांच्या नादी लागत बसलोय, खरा माल तर इकडं होता.
हा
अहो, खरी माणसं तर इकडं होती, अशी सभ्य सुशिक्षित चांगली माणसंच आवडतात मला.
हा.
तुमचा काय विचार आहे माझ्याबद्दल?
नाही सांगते ना तुम्हाला मी नंतर.
सांगताल ना नक्की?
हा विचार करून सांगते तुम्हाला मी.
चल आता, चल, नको लय विचार करू, चल.
हा हा हा
चला येते हा.
हा हा हो बाय बाय करा की.
बाय.
<laughs> बघ गेली तर गेली, दुसरी आहे का नाही लगेच? हा आणि मग येड म्हणून रोड ठेवलाय का आपण?
हाच म्हणत असते ते संध्याकाळपर्यंत.
अशीच याचा चालू असती, आपण टपेलच असतो इथं. <laughs> आता हो म्हणते बघ आपल्याला.
संध्याकाळी मारू मग तिकडे चक्कर.
हम्म.